छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मरणार्थ फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन अमावास्येपर्यंत बलिदान मास पाळला जातो. या कालावधीत विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून धर्मवीरांच्या बलिदानाची आठवण जागवली जाते. आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी मेहरून तलाव येथील गणेश घाटावर सामूहिक मुंडन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरात भाविकांची मोठी उपस्थिती दिसून आली. धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करत जवळपास 100 जणांनी सामूहिक मुंडन करून अभिवादन केले. कार्यक्रमादरम्यान धर्मवीर संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. आयोजकांनी सांगितले की बलिदान मासाच्या निमित्ताने समाजात इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि युवा पिढीपर्यंत धर्मवीरांचा पराक्रम पोहोचवणे हा मुख्य उद्देश आहे. कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पडला.
आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय यावे, शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे नित्याचा महामेरू, बहुजनांची आधार श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम. आजपासनं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा बलिदान मास प्रारंभ होते. हा फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा चालणार आहे, म्हणजे बुवा इंग्रजी तारीख 18 फेब्रुवारी ते 18 मार्च. आज आम्ही इथं 100 संख्येने सामूहिक मुंडन केलेलं आहे. मुंडन करण्याचा अर्थ असा आहे दादा, हे जे काही आपले देवी देवता आणि आपण हिंदू म्हणून जे आपलं अस्तित्व जिवंत आहे, हे फक्त आणि फक्त छत्रपतींच्या बलिदानामुळेच टिकलेले, उरलेले आणि शिल्लक आहे. आपल्याला हे पुढच्या पिढीपर्यंत द्यायचं आहे, याच्यासाठी आपण हा संकल्प करतो. संभाजी महाराजांना आठवण करून की बा तुम्ही दिलेल्या बलिदानाची आम्हाला जाणीव आहे आणि याच्यानंतर हे जे चालून आलेले किंवा येत असतील असे लोकांना औरंगजेबसारख्या मानसिकतेला कुठेतरी आम्ही थारा देणार नाही, त्याला टिकू देणार नाही या जगावर. आणि हिंदू म्हणून एकत्र येण्यासाठी प्रत्येक हिंदूने धर्मवीर बलिदान मास हा पाळणे बंधनकारकच आहे. तो कसा, काय काय करायचं ते सांगतो मी तुम्हाला.
जळगाव शहरामध्ये बलिदान मासाचे 100 केंद्र आहेत. त्या केंद्रापर्यंत तुम्ही जाणे, जसं आपण गणपती मंडळ बसवतो तसं आपल्या प्रत्येक गल्लीत, चौकात, नगरात असलेल्या हिंदूंनी एकत्रित येऊन संभाजी महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. फोटो ठेवला की पुष्प व्हायचे आहेत आणि गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजींनी काही दिलेले आपल्याला मंत्र आहेत, ते मंत्र पठण करायचे. ते मंत्र काय ते मी तुम्हाला सांगतो. पहिला आहे समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना लिहिलेला पत्र आहे. तो पत्र म्हणजे प्रेरणा मंत्र. तो प्रेरणा आपल्याला कुठून मिळते हो? या देवी देवतांकडूनच मिळते की बा धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यास मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. आपल्या देवी देवतांनी त्या राक्षसांची झुंज केलेली आहे, त्यांना संपवलेलं आहे, या भूतलावर त्यांना उरू दिलेलं नाही आहे, त्यांचा नामशेष संपवलेला आहे. तर मग आपण आपल्या देवी देवतांकडनं काय शिकतोय? तर त्या प्रेरणा मंत्रात आपल्याला शिकायला मिळतंय की बा हात जोडून इकडे मार इकडे मार असा विषय नाही ठेवलेला आहे की बा धर्मासाठी झुंज ज्यावेळेस द्यावी लागते त्या वेळेस द्यावीच लागणार आहे, त्याला पर्याय नाही. नंतर त्यानंतर जसं प्रेरणा मंत्र पठण झाला, त्यानंतरचं आहे संभाजी सूर्यहृदय. मग त्यामध्ये काय म्हटलंय? मृत्यू सहीन डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज वावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा. या मंत्रात काय लिहिलेलं आहे? मृत्यू सही न डरले मनी धर्मवीर. जर त्या वेळेस महाराजांची अशी स्थिती होती, जर त्यावेळेस त्यांनी असा विचार केला असता की बुवा मी माझा जीव वाचवतो, तर हे अस्तित्व शिल्लक राहिलं नसतं. फार फार नाही हो, फक्त 300 वर्ष झाले. 300 वर्षापूर्वी अफगाणिस्तान नावाचा जो देश आहे त्यामध्ये हिंदू म्हणजे बा सर्वच जाती, हिंदू, बौद्ध, शीख हे एकत्रित राहत होते. पण 300 वर्षानंतर काय झालं, तिथं तालिबानचं राज्य आलं आहे. त्या तालिबानचे आपण व्हिडिओ पाहिले होते की बा तालिबानचं राज्य आलं त्यावेळेस ते विमानातनं पडताय, धावताय आणि ते विमानामधून खालती पडताय. ही स्थिती, हिंदूंची स्थिती तर याच्यापेक्षा खतरनाक झालीच ती. तर मग हे सर्व काही त्यांच्या पुण्याईमुळे शिल्लक आहे, म्हणून आपल्याला त्यांना आठवण ठेवायची आहे की मृत्यू सही न डरले मनी धर्मवीर. यावरून आपल्याला काय शिकायला मिळतंय की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यात हिंदूंना जीवन जगण्याचे आणि मरण्याचे दोन आदर्श मार्ग आहेत. फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर. काय काय अत्याचार झाले होते हो छत्रपती संभाजी महाराजांवर. तुम्ही छावा पिक्चर बघितलाच असेल, तो सेन्सर झालेला आहे. मोजून त्यामध्ये 10% जे सत्य ते दाखवण्यात आलेलं आहे. पण त्या व्यतिरिक्तही असे अनन्य अत्याचार या राजाने सहन केलेले आहेत आपल्यासाठी. त्यांनी ते दुःख सहन केलं म्हणून आज आपण सुखात आहेत. त्याची जाणीव व्हायला पाहिजे आपल्या प्रत्येकाला. मग काय अत्याचार झाले होते? नख उपटून काढलेले होते, गरम आसाऱ्यांनी डोळे फोडलेले होते. श्वास घ्यायला जसं आपण नाकाने श्वास घेतो, नाक बंद झालं की तोंड उघडतो, तसं गरम चिमट्याने नाक दाबलेलं आहे आणि तोंड उघडताच तोंडामधली जीभ हासाडून तोडलेली आहे. बटाटा सोलतात तसं शरीरावरची कातडी सोललेली आहे आणि त्यामध्ये मीठ भरलेलं आहे. त्यानंतर जी कवडी कातडी येते ती गरम पाण्याने परत हे केलेलं आहे. म्हणजे बुवा इतका अनन्य अत्याचार महाराजांनी आपल्यासाठी सहन केलेला आहे. त्यांची ती त्यागाची जाणीव म्हणून आपल्याला हा बलिदान मास पाळायचा आहे. या बलिदान मास पाळत असताना काही नियम आहेत दादांनो. जसं आम्ही सामूहिक मुंडन केलेलं आहे, त्यानंतर आम्ही महिनाभर गोड पदार्थ खात नाही, एक टाइम जेवण करतो, जमिनीवर झोपतो, पायातली चप्पल सोडतो. मार्च महिना लागलेलाच असतो. पायातली चप्पल सोडल्यानंतर थोडेसे चटके लागतात आपल्याला दादांनो. लगेच आपल्याला आईवडिलांची आठवण येते. छत्रपतींना आली असेल का हो? मग त्यांनी जर आपल्यासाठी एवढा अनन्य अत्याचार सहन केलेला आहे, ते बलिदान पत्करलेलं आहे, तर मग आपण बुवा हिंदू म्हणून आपल्याला ती जाणीव आहे का? ती जाणीव ठेवण्यासाठीच धर्मवीर बलिदान मास पाळायचा आहे आपल्याला. तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील, दादा तुम्हाला व्हिडिओच्या पाठीमागे बॅनर आपल्याला देतील, त्यावर नंबर असेल, त्या नंबरावर संपर्क करायचा आहे. आणि तुम्ही जिथं कुठं असाल जगाच्या पाठीवर, तिथं हिंदू म्हणून तुम्हाला टिकायचं असेल, वाचायचं असेल तर बलिदान मास हा पाळावाच लागेल. जय श्रीराम मित्रांनो.
आपलं नाव काय महाराज?
माझं नाव परीस महाराज. माझ्याकडे तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी आहे.